मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे M P S C self study या यूट्यूब चॅनलवर. मी वैभव मोरे. आज आपण पाहणार आहोत आगामी होणाऱ्या स्पर्धा परीक्षेसाठी सर्वात महत्त्वाचे Revision प्रश्नोत्तरे. एक, पंतप्रधान पंडित नेहरू यांनी महाराष्ट्र राज्याचा पोलीस ध्वज दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट या दिवशी प्रदान केला. दोन, संविधान हत्या दिवस म्हणून कोणता दिवस घोषित केला आहे? पंचवीस जून. भारताचे सरन्यायाधीश श्री धनंजय चंद्रचूड हे कोणत्या राज्याचे रहिवासी आहेत? महाराष्ट्र. संस्कृतमधून मराठीत येताना ज्या शब्दांच्या रूपात बदल झाला आहे अशा शब्दांना काय म्हटले जाते? तद्भव शब्द. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे विभाजन करून गोंदिया जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली? भंडारा. खालीलपैकी कोणत्या संस्थेद्वारे आर्थिक स्थिरता अहवाल जाहीर केला जातो? भारतीय रिझर्व्ह बँक. खालीलपैकी कोणती न्यायाधीशाची नियुक्ती आणि बदली करण्याची प्रणाली सिस्टीम आहे? कॉलेजियम प्रणाली. खालीलपैकी कोणत्या गीताला महाराष्ट्र गीत म्हणून मान्यता मिळाली आहे? जय जय महाराष्ट्र माझा. विनेश फोगट हे नाव खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कुस्ती. खालीलपैकी कोणाची भारतीय ऑल भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिला महिला अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे? P T Usha. माझे कुटुंब माझी जबाबदारी ही मोहीम महाराष्ट्र राज्याने कोणत्या रोगाच्या पार्श्वभूमीवर सुरू केली? Covid nineteen. मानवी शरीराचे तापमान खालीलपैकी अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा फॅरनहाइट इतके असते. वसंत ऋतूच्या आगमनापूर्वी कार्निवल हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? गोवा. श्रीहरिकोटाच्या सतीश धवन अंतराळ केंद्रावरून जुलै दोन हजार तेवीसमध्ये खालीलपैकी कशाचे यशस्वी प्रक्षेपण करण्यात आले? चंद्रयान थ्री. खालीलपैकी कोणते राज्य दिव्यांग विभाग स्थापन करणारे पहिले राज्य ठरले आहे? महाराष्ट्र. हलाहल या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? विष. मॅग्निफेरा इंडिया हे कोणत्या फळाचे वनस्पती शास्त्रीय नाव आहे? आंबा. दोन हजार बावीसपासून कोणता दिवस राष्ट्रीय स्टार्टअप दिवस, नॅशनल स्टार्टअप डे म्हणून घोषित केला जात आहे? सोळा जानेवारी. भारतीय हवाई दलाने खरेदी केलेली डसॉल्ट राफेल विमाने कोणत्या देशाचे आहेत? फ्रान्स. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या आर्थिक मदतीने कोणते वृत्तपत्र सुरू केले होते? मूकनायक. खालीलपैकी कोणाला भारतीय परराष्ट्र धोरणाचे जनक म्हटले जाते? पंडित नेहरू. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पाकिस्तानने भारताच्या कोणत्या भागात घुसखोरी केली होती? कारगिल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.